भुकेलेल्या माणसासमोर तावाने पुरणपोळी खाणारी ही प्रवृत्ती आहे, ही रावणाची अफजल खानाची प्रवृत्ती आहे, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली आहे. एकीकडे सरकार दिव्यांगाचे पैसे 6 महिने देत नाही, MRGS मध्ये काम करणाऱ्या मजुरांचे पैसे मिळत नाहीत. सरकार म्हणते की आमच्याकडे पैसे नाही, कर्जमाफी मागताना तुम्ही आम्हाला तिजोरी दाखवता, पण 4000चं ताट आमदाराच्या समोर मांडताना बजेटचा आकडा दिसत नाही का, असा प्रश्न माजी आमदार बच्चू कडू यांनी विचारलाय. एकीकडे maharashtra उपाशी आहे, तडफून तडफून शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत आणि आमचे आमदार चांदीच्या ताटात 4000 रुपये खर्च करून जेवत असतील तर यातून तुम्हाला आम्हाला संदेश काय द्यायचा आहे, हा प्रश्नही त्यांनी विचारलाय. तुम्हाला हे धाडस, ही हिंमत आली कशी, EVM मशीनमुळे आली का, असंही त्यांनी म्हटलंय. जातीचा 3-4 दिवसात धर्माचे झेंडे दाखवले, जातीचं आव्हान केलं तर मत भेटतेच, असे मूर्ख मतदार आहेत, म्हणून तुम्हाला काही हिंमत आली का, असंही ते म्हणाले. तुम्हाला मतदाराचं भय राहिलं नाही का, असाही प्रश्न त्यांनी विचारलाय. आम्ही 5 वर्ष काही नंगानाच केला तरी वेळेवर जात आणि धर्म सांगून मत भेटते, त्यामुळे मतदारांनी हुशार झालं पाहिजे. आता 4000 रुपये एकाच ताटासाठी खर्च करीत आहेत. जातीपाती धर्म सांगून nivadnuk सांगणारे लोक 4000च्या ताटात जेवण करतायत. आणीबाणीचा आम्ही समर्थन करीत नाही, पण ज्यांनी आणीबाणीवर लेख लिहिला त्यांना आम्हाला काही सांगायचंय. 100 चूहे खाकर बिल्ली हज को जाती है तो गलत है. एकही ईडीची कारवाई भाजपच्या एकाही माणसावर का झाली नाही, ही तर छुपी आणीबाणीच आहे, असंही ते म्हणाले. विरोधात बोललं किंवा आंदोलन केलं तर ईडी लावणार, बँकेचं पद काढणार, ही सुद्धा छुपी आणीबाणीच आहे, असंही ते म्हणाले. bjp ला यावर बोलण्याचा अधिकार नाही, त्यांनी तो अधिकार गमावलाय. देशात एकही bjp चा माणूस करप्ट नाही का, सगळे हरिश्चंद्राची औलाद आहेत का, असाही प्रश्न त्यांनी विचारलाय. हे चुकीचं आहे, ही छुपी आणीबाणी सुद्धा निषेधार्ह आहे. 13 कोटी रुपये कृषी मंत्र्यांवर कर्ज थकीत आहे, त्यांच्यामुळेच तिथली बँक घोट्यात आली आहे. त्यांनी लोकांना कर्ज भरायचा सल्ला देऊ नये, अशी प्रतिक्रिया माजी आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे.
नाही, प्रश्न किती खर्च झाला याच्यापेक्षा आमची मानसिकता काय ते स्पष्ट होते. म्हणजे आम्ही जर सरकारमध्ये आहो तर ही साधी बुद्धी असली पाहिजे आणि ही नैतिकतेचा त्याच्या भावनेचा विषय असतं. का एका इकडे सरकार दिव्यांगाचे पैसे 6 महिन्यापासून देत नाही आहे, MRGSमध्ये काम करणाऱ्या मजुराचे पैसे 24 तासाच्या आत दिले पाहिजे असा कायदा असताना 8 महिने झाले पैसे दिले नाही, कारण पैसे नाही असं म्हणतं. आमच्या विधवा भगिनीचे पैसे नाही, कारण शाळेचा प्रवेश होऊ शकला नाही. आणि मग कर्जमाफी म्हणताना तुम्ही तिजोरी दाखवता, पण 4000चं ताट आमदाराच्या समोर मांडताना तुम्हाला हा सगळा बजेटचा आकडा दिसत नाही का? म्हणजे आपण जर एकंदरीत विचार केला तर भुकेलेल्या माणसासमोर पुरणपोळी मोठ्या तावानं खाणारी माणसं ही प्रवृत्ती आहे, ही रावणाची प्रवृत्ती आहे, हे अफजल खानाची प्रवृत्ती आहे.
का एका इकडे अख्खा maharashtra उपाशी आहे, तडपून तडपून रोज 10-15 शेतकऱ्याची आत्महत्या होतं आणि आमचे आमदार खासदार जर तांब्याच्या आणि चांदीच्या ताटात 4-4 हजाराचं भोजन एकावरच खर्च होत असेल तर याच्यातून आम्हाला तुम्हाला संदेश काय द्यायचा हा प्रश्न आहे. पण ही तुम्हाला धाडस आलं कसं, एवढी हिंमत आली कशी? ईडी EVM मशीनमुळं आली का? 5, 6, 3-4 दिवसात धर्माचे झेंडे दाखवले किंवा जातीचं आवाहन केलं तर मतं भेटतेच भाव, अशी मूर्ख मतदार आहे म्हणून तुम्हाला अशी काही हिंमत आली का? तुम्हाला याचं भय राहिलं नाही का मतदाराचं? का उद्या आमचा मतदार मत मारणार का नाही मारणार? मला वाटते ही जी त्यांना ही जी काय आम्ही पाहतोय पद्धत त्यांनी केली त्याच्यामध्ये त्यांच्यातलं भय गेलेलं आहे. ते भय असं गेलेलं आहे का आम्ही 5 वर्ष काही केलं, नंगा नाच केला तरी वेळेवर जात आणि धर्म सांगून मतं भेटते आणि त्याच्यातून निघाले ही जी काही या भीती आहे ते त्यांच्यातली निघालेली आहे, त्याचे ते परिणाम आम्ही भोगताय. म्हणून मतदारांना हुशार व्हा. जातीपाती धर्मासाठी धर्म सांगून निवडणुकीत सांगणारे लोक आता 4000 एकाच ताटासाठी आम्ही पाहतोय खर्च करत आहे, म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच्यामध्ये कोण बटेंगे और कोण कटेंगे आता पुन्हा प्रश्न आहे. हा फतवा नेमका कोणासाठी काढायचा हे पुन्हा प्रश्न पडत आहे आणि म्हणून अशा अशा गोष्टीचा आम्ही निश्चित करतो. 13 कोटी रुपये कृषी मंत्र्यावरच पेंडिंग आहे, त्यांच्या वर्तणुकीमुळेच त्यांची बॅग घाट्यात आलेली आहे आणि म्हणून त्यांनी लोकांना कर्ज भरायचा सल्ला देऊ नये. तुम्ही कर्जमाफी करासाठी भांडा, कृषी मंत्री आहे तुम्ही, आमचे पालकत्व स्वीकारलं आहे कोकाटेजी, नाहीतर आम्ही तुम्हाला पुन्हा घेरावं लागेल मागच्यासारखं. काही आम्ही समर्थन करत नाही, पण ज्यांनी आणीबाणीवर लेख लिहिला त्यांना आम्हाला काही सांगायचं आहे. म्हणजे 100 चुवे खाकर अगर बिल्ली हज को या दर्शन को जाती है तो गलत है. तुम्ही काय केलं, एका ईडीची कारवाई भाजपच्या एका माणसावर काय झाली नाही? ही आणीबाणीच आहे छुपी, ती स्पष्ट होती, ते आम्ही पाहतोय फिजिकली असन डायरेक्ट होती, पण तुमची छुपी आणीबाणीचं काय करायचं? अरे तुम्ही विरोधात बोलले तर ईडीमध्ये टाकणार, विरोधात बोललं आंदोलन केलं म्हणजे तुमच्या बँकेचे पदं काढणार, ही छुपी आणीबाणी आहे. तुम्हाला बोलण्याचा अधिकार कोण दिला आहे? तो अधिकारच गमावला आहे bjpनं. एका bjpच्या एकही माणूस करप्ट नाही आहे का देशामध्ये? सगळे हरिश्चंद्राची औलाद आहे, ते चुकीचं आहे. आणि ही छुपी आणीबाणीसुद्धा त्या आणीबाणीसारखीच निषेधार्थ आहे.